नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज महाशिवरात्र आहे, आपण महाशिवरात्र साजरी करीत आहोत. तर ही महाशिवरात्र माघ वद्य चतुर्दशीस महाशिवरात्र म्हणतात. महाशिवरात्रीची कथा आणि माहिती आपल्यासोबत शेअर करते आहे. माघ महिन्यातील ही शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस शंकराच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात सर्व स्त्रिया, पुरुष, लहान मुलं. शंकराला अभिषेक करतात, लघुरुद्र महारुद्र करतात. शंकराला बेलाची पाने भक्तिभावाने वाहतात. सर्व वर्णातील लोक ही शंकराची उपासना भक्तिभावाने करतात. महाशिवरात्राचे महात्म्य सांगणारी कथा देखील सुरेख आहे. कथा अशी आहे, फार पूर्वीची ही कथा. एक व्याध पारधी असतो. शिकारीसाठी रानात जायला तो निघाला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिवमंदिर लागले. देवळात काही लोक शंकराची पूजा करीत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करीत होते. ते पाहून तो हसला आणि तो पारधी त्या लोकांची चेष्टा करावी म्हणून जाताना तो शिव शिव असं म्हणू लागला. त्यामुळे त्याच्याकडून नकळत शिवोपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी दबा धरून बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानांचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावज काही नीट दिसत नव्हतं, म्हणून त्याने ती पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकराची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानांचा अभिषेक सुरू होता. व्याध्याच्या नकळत शिवाची उपासना त्याच्याकडून घडत होती, वाढत होती. तेवढ्यात हरणांचा एक कळप तिथे पाणी पिण्यासाठी आला. व्याध्याने आपला तीरकमठा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरिणीला चाहूल लागली आणि ती सावध झाली आणि कळवळून व्याधाला ती म्हणाली, हे व्याधा, थोडा थांब, मला आत्ताच मारू नकोस. माझी मुले बाळे माझी वाट पाहत असतील, त्यांना मला भेटू दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरणीचे ते शब्द ऐकून व्याध जोराने हसला आणि म्हणाला, वा, काय पण सांगते आहे. म्हणे मी परत येईन. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. माझी पोरं बाळं उपाशी ठेवून तुला सोडून देऊ आणि तुझ्यावर मी विश्वास ठेवू?
व्याधा, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटतं, तसंच मला देखील वाटतं. मरणापूर्वी निदान त्यांना एकदा बघून येऊ दे, हरणी पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याधाला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. तो त्या झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्रभर खायला काहीच न मिळाल्यामुळे त्याला उपवास घडला. वेळ जायला काहीतरी उद्योग हवा म्हणून तो रात्रभर बेलाची पाने खुडून खाली टाकत होता. तीही शिवलिंगावर पडतच होती. दुसऱ्या दिवशी ती हरणी आपल्या परिवारासह तिथे परत आली. ते पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो, त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे तिची हरणीची हत्या करण्याचा विचार त्याच्या मनातून नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी रूप प्रगट होताच भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. त्या सर्वांना त्यांनी विमानात बसवून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी व्याधाची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत असते. त्याचे तेज मोठे मनोवेधक आहे. आहे की नाही सुंदर कथा? तर आता शंकराची माहिती. शिवशंकर याची उपासना संपूर्ण भारतात केली जाते. शिव उपासनेचा एक पंथ असून त्याला शैव पंथ असे म्हणतात. शिवाची रुद्र, महादेव, शिव आणि शंकर अशी विविध रूपे आणि नावे आहेत. यातील रुद्र आणि महादेव ही भयंकर आणि संहारक रूपे आहेत, तर शिव आणि शंकर ही सौम्य कल्याणकारी रूपे आहेत. शिव उपासनेच्या प्रचारामुळे प्रत्येक गावात एक तरी शंकराचे देऊळ असतेच. भारतात शिवाची 12 स्थाने अत्यंत प्रसिद्ध आहेत. ती अशी: प्रभासपट्टणचा सोमनाथ, श्री शैल्य मल्लिकार्जुन, उज्जैनीचा महाकाल, नर्मदेतील ओंकार मांधाता, हिमालयातील केदारनाथ, डाकिनी वनातील भीमाशंकर, काशी येथील विश्वेश्वर, नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर, परळीजवळील वैजनाथ, दारुकावनातील औंढ्या नागनाथ, सेतुबंध रामेश्वर आणि वेरूळचा घृष्णेश्वर यांना 12 ज्योतिर्लिंग म्हणतात. शिवरात्रीच्या निमित्ताने आपल्याला अशी ही विविध माहिती आपण घेतली.
तर आपल्याला शिवांची नावं माहिती होतात, मंदिरांची पण माहिती कळते आणि आपली शिवाबद्दलची एक उपासना भक्ती देखील होते. या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी शंकराची उपासना होतेच, पण गावागावातून देखील या दिवशी शंकराची भक्ती उपासना निश्चित होत असते. आणि यावर्षी तर महाकुंभ मेळा होता. 144 वर्षांनी हा महाकुंभ मेळा झाला आणि प्रयागराज येथे हा मेळा झाला असून आज त्याचा शेवट समारोप होता. तर 10 लाख यापेक्षा देखील जास्त संख्या ह्या प्रयागराज या ठिकाणी होती आणि या त्रिवेणी संगमामध्ये अनेक लोकांनी स्नान केले आणि काशी विश्वेश्वराचे मंदिराचे शंकराचे दर्शन घेतले. प्रयागराज येथील त्रिवेणी संगमात गंगा, यमुना आणि सरस्वती ह्या तीन नद्यांच्या संगमामध्ये अनेक लोकांनी डुबकी मारली आणि दर्शन घेतले शिवशंकराचे. आजच्या दिवशी महाशिवरात्रीला शंकर आणि पार्वती यांचा देखील विवाह होतो असं देखील म्हणतात आणि म्हणून देखील हा उत्सव महाशिवरात्रीचा खूप मोठ्या थाटात होतो. समुद्र मंथन ज्यावेळी झाले होते त्या वेळेस त्या काळात जे विष समुद्र मंथनातून निघालं होतं ते विष कोणी घ्यायला तयार नव्हतं आणि ते विष स्वतः शिवशंकराने प्राशन केलं आणि त्यामुळे त्यांचा रंग त्या विषामुळे कंठ निळा झाला आणि शरीर देखील निळं झालं होतं, म्हणून शिवशंकराला निळकंठ असं देखील नाव मिळालं होतं आणि हे विष स्वतः शंकराने ते पचवलं होतं. पण त्या विषामुळे शिवशंकराच्या शरीराची उष्णता खूप वाढली आणि अंगाची लाही लाही होऊ लागली आणि अशा वेळेस गंगामातेने त्यांना थंड केलं, शीतलहरी त्यांच्या डोक्यावरून घातल्या आणि गंगामातेने अशा पद्धतीने शिवशंकराची मदत केली आणि ते विष पचवण्यास त्यांना हलकं केलं. शंकर आणि पार्वती हे एक आदर्श गृहस्थ जीवन देखील आहे. शंकर पार्वती हे सारीपाट खेळतात, शृंगारही करतात आणि वैराग्य देखील धारण करतात. ते एक गृहस्थाश्रम गृहस्थ जीवन देखील ते जगतात. त्यांना गणपती आणि कार्तिकेय अशी दोन पुत्र देखील आहेत. आमच्या गावातील शिवरात्रीचा हा उत्सव, शिवमंदिरातील हा उत्सव आहे पहा.
वा. चालत जा, चालत.
दादा, अभी दे दो ना इधर मेरे को. ओम नमः शिवाय.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.